नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. आज आपण थंडीमध्ये शरीराला आरोग्यदायी आणि तसेच सर्दी खोकल्यावर गुणकारी असे चिकन सूप म्हणजेच चिकन शोरबा सूप ही रेसिपी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मी येथे अर्धा किलो एवढे चिकन घेतलेले आहे आणि हे मांस आणि हाड हे दोन्ही पण प्रकारे मिक्स चिकन आहे. चिकन मी ऑलरेडी स्वच्छ करून घेतलेले आहे. आता पुढे काही मसाले घेतले आहेत ते बघून घेऊया. तर येथे मी दालचिनी घेतलेली आहे, तसेच चार ते पाच हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा काळी मिरी घेतलेले आहेत, तसेच दहा ते बारा लवंगा घेतलेल्या आहेत, तसेच तेजपत्ता घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट आणि दोन बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिले आपल्याला गॅसवर कुकर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित तापले की नाही ते बघून घेऊया आणि त्यामध्ये हे मसाले घालून घेऊया. आता या मसाल्यांचा फ्लेवर मस्तपैकी पूर्ण तेलामध्ये उतरेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर आपण हे सर्व मसाले पळीच्या सहाय्याने व्यवस्थित परतवून घेऊया. त्यामुळे या खड्या मसाल्यांचा सर्व फ्लेवर या तेलामध्ये उतरणार आहे आणि आपले हेल्दी आणि टेस्टी सूप तयार होणार आहे. मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे दोन बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर बारीक चिरून घेतलेले कांदे आपण यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असे परतवून घेऊया. येथे आपल्या कांद्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे सूप आरोग्यदायी तसेच गुणकारी असल्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खूप उपयुक्त असे आहे. कांदा बऱ्यापैकी परतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर मी येथे दोन चमचे होतील एवढे आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. आता पुन्हा सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यामुळे आलं लसणाचा मस्तपैकी फ्लेवर या सूपमध्ये येईल. तसेच या सूपला थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी येथे दोनच मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्यासुद्धा मध्ये थोडीशी चीर घातलेली आहे आणि या मिरच्या घातलेल्या आहेत. कांद्याचा छान असा गुलाबी रंग झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे आणि हळदीचा वास व्यवस्थित मोडेपर्यंत आपल्याला यामध्ये परतवून घ्यायची आहे. तर येथे आता हळद पण व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे. आता आपण जे स्वच्छ धुवून घेतलेले चिकन आहे ते यामध्ये घालून घेऊया आणि दोन ते तीन मिनटं संपूर्ण या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. म्हणजेच या चिकनचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पहिल्याच्या चिकनपेक्षा याचा रंग थोडासा वेगळा दिसतच असेल. हे चिकन आपण तेलामध्ये मस्तपैकी दोन ते तीन मिनटं छान असं परतवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
तर येथे मी अर्धा किलो चिकनसाठी जवळपास दीड लिटर एवढं पाणी यामध्ये घालून घेणार आहे. तर तुम्हाला ज्याप्रमाणे घट्ट किंवा पातळ सूप पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता आपण हे सर्व चिकन सूप व्यवस्थित असं ढवळून घेऊया, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असं मिक्स होईल. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेऊया. चवीपुरते मीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये ब्लॅक पेपर म्हणजेच काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे. तर तीसुद्धा मी येथे पाव चमचा एवढी घालून घेतलेली आहे, कारण ऑलरेडी आपण यामध्ये काळी मिरी घातलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण कुकरचे झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या तीन शिट्या काढून घेऊया. तर येथे कुकरच्या तीन शिट्या झालेल्या आहेत. आता हा कुकर आपल्याला व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतरच खोलायचा आहे. वाव, झाकण खोलल्या खोलल्या संपूर्ण घरभर चिकन सूपचा म्हणजे चिकन शोरब्याचा सुगंध पसरलेला आहे आणि येथे आपले परफेक्ट असे चिकन सूपसुद्धा रेडी झालेले आहे. तर तुम्ही हे सूप जवळून बघू शकता, अगदी टेस्टी आणि यम्मी दिसते. तसेच तीन शिट्ट्यांमध्येच आपले चिकनसुद्धा व्यवस्थित असे शिजले गेले आहे. तर येथे आपले आरोग्यासाठी गुणकारी आणि तसेच सर्दी खोकल्यावर उपयुक्त असे चिकन सूप म्हणजे चिकन शोरबा सूप तयार झालेले आहे. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि संपूर्ण सूप व्यवस्थित असं मिक्स करून आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही चिकन सूप म्हणजे चिकन शोरब्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.